या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज आपल्यासोबत माजी मंत्री बच्चूभाऊ कडू आपल्यासोबत आहेत. सर, आज संत्रानगरीमध्ये आले सर, काय सांगू शकाल? शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आपण आंदोलन करत आहे, काय सांगू शकाल?
आम्ही आता बारामतीला दोन तारखेला बारामतीला पहिला टप्पा काही आंदोलन सुरू होईल. तिथून आमचे विद्रोह यात्रा सुरू होणार आणि मग तीन तारखेला पंकजाताई मुंडे, बाळासाहेब पाटील सहकार मंत्री आणि नंतर मग राठोड आणि मग मुख्यमंत्र्याच्या घरावर आम्ही आंदोलन सहा जूनला करणार आहोत. या सगळ्या याच्यामध्ये न झालं तर मग सात तारखेपासून अन्नत्याग आंदोलन.
सर, शेतकऱ्यांची कर्जमाफी संदर्भात आपण विषय मांडत आहे सर, खरोखर या या सरकारने शेतकऱ्याची कर्जमाफी करायला पाहिजे का सर, हे सांगा.
नाही, कर्जमाफीची वेळ का आली? कारण भाव भेटले नाही. भाव जर दिले असते तर कर्जमाफी मागायची गरज राहिली नसती. पण भावामध्ये असा प्रॉब्लेम आहे का राज्य सरकारनं शिफारस केलेले भाव सोयाबीनचे सात हजार आहे आणि कापसाचे नऊ हजार आहे आणि तुरीचे आठ हजार आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं का शिफारस केलेले भाव हे पंधरा टक्के नफा धरून करून केलेले भाव होते, पण राज्य केंद्र सरकारनं जे भाव जाहीर केले ते सोयाबीनचे सात हजारची शिफारस झाली आणि पाच हजार जाहीर केले. एका क्विंटल मागं दोन हजाराचं नुकसान झालं. अरे मग तुम्हाला मार्केटमध्ये भाव नाही, हमी भाव पण तुमचा व्यवस्थित नाही आणि या सगळ्या अवस्थेमध्ये खताचे भाव वाढले, बाकीचे सगळे खर्च वाढलेला आहे आणि अशा अशात तो कर्जबाजारी झाला आणि मग त्याची जबाबदारी सरकारनं घेतली पाहिजे. आत्ता तेरा चौदा, तेवीस चोवीस आणि बावीस तेवीस या तीन वर्षात केंद्राच्या बजेटमधून चोवीस लाख कोटी रुपये कर्जमाफी केली उद्योगपत्यांची, तेही चारशे पाचशे लोकांची. चारशे पाचशे लोकांसाठी जर चोवीस लाख म्हणजे राज्याचं केंद्राचं अर्ध बजेट जर ख त्याच्यासाठी घातत असेल, दिल्या जात असेल तर मग तुम्ही शिक्षणासाठी पैसे देत नाही, तुम्ही आरोग्यासाठी देत नाही, तुम्ही शेतकऱ्याला पैसे देत नाही. एकंदरीत त्या बजेटमध्ये अप्रत्यक्ष भेटणारा कर जो आहे तो तुमचा आमचा सकाळी टूथपेस्ट जरी केलं आपण, म्हणजे ब्रश तरी घासला तरी तो कर जमा होतो केंद्र आणि राज्याच्या बजेटमध्ये. त्याचा अर्धा जो कर आहे हा सामान्य माणूस भरतो, इन्कम टॅक्सवाला वेगळा भरत असेल पण सामान्य माणूस भरतो, त्याच्या वाट्याला तेवढाही जर पैसा येत नसेल आणि त्याचा पंचवीस टक्के येत नसेल तर ते लढलंच पाहिजे. प्रश्न जातीभेदाचा आणि अर्थभेदाचा आहे आणि या अर्थभेदाची लढाई आम्ही लढतो आहे.
शिक्षकांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे सर, यावर काय सांगू शकाल?
खरं तर शिक्षण क्षेत्रामध्ये एकंदरीत मी तर असं म्हणतो का याला वेगळ्या प्रकारची दर्जा देऊन याच्याकडे पाहिले पाहिजे होतं. कारण बाबासाहेबांना म्हटलं का शिक्षण वाघिणीचं दूध आहे आणि त्याला किती महत्त्व प्राप्त आहे, हे असतानासुद्धा एज्युकेशन क्षेत्रसुद्धा हा विभागसुद्धा आपण जर पाहिला तर राज्याच्या बजेटमधला सात हजार कोटीचं त्याला बजेट उपलब्ध करून द्यायला पाहिजे, तर ते दोनच हजार कोटी दिलं. म्हणजे तिथेसुद्धा कटौती केलेली आहे. बजेटच्या एकंदरीत नियमानुसार भेटणारा पैसा जे उपलब्ध करून द्यायला दिला पाहिजे तो आणि प्रत्यक्षात दिलेला निधी यामध्ये प्रचंड तफावत आहे. आणि आता शिक्षकामध्ये तर एवढा गोंधळ घातला आहे. पंधरा मार्चचा जो काही जी आर आला, पटसंख्या आणि संच मान्यता याच्यामध्ये यांना शाळाच बंद करायची आहे. म्हणजे शिक्ष तिज सरकारच्या तिजोरीतून अनुदानित शाळा बंद झाल्या का आपोआपच तिजोरीवरचा भार कमी होईल. आणि भीती अशी आहे का या सगळ्या मागच्या भूमिकेमध्ये पुन्हा अदानी अंबानीला इथं आणण्याचा विचार यांचा विचार आहे का? शिक्षण क्षेत्र हे पूर्ण व्यापारी क्षेत्र करायचं आहे का? असे अनेक प्रश्न आता इथं निर्माण होते. आणि म्हणून याला व्या पूर्णतः व्यापाराची दर्जा देऊन पहिले जातीच्या नावानं शिक्षण भेटत नव्हतं, आता पैसा नाही म्हणून शिक्षण भेटणार नाही असंही काळ येत आहे. आता सध्या आहेच, जसा पैसा आहे तसं शिक्षण उपलब्ध झालं आणि याच्यामुळं एकंदरीत सगळ्याचा परिणाम भारत देशावर, सामान्य माणसावर जास्त झाला. आणि यावर बोलणारं कोण नाही आहे, कारण मोठ्या मोठ्या पक्षाचे I T sale आहे, ते तुमच्या डोक्यात जात आणि धर्म व्यवस्थित घालतं आणि बापाचे मुद्दे सोडून आम्ही झेंडा हाती घेतोय आणि त्याच्यामुळं आमचं मरण होत आहे. मुद्देपासून भरकटलेला हा देश आहे. इथे मुद्दे महत्त्वाचे नाही, जात आणि धर्म महत्त्वाचा आहे. म्हणजे पंधरा वर्ष भाजपसारखी सत्ता हिंदुत्वाच्या हाती असूनसुद्धा तो हिंदू खतऱ्यात आहे असं म्हणून सांगतं, तेव्हा मात्र मोठी पंचायत निर्माण होते का सत्ता तुमची आहे आणि तुम्हीच म्हणता आता हिंदू खतऱ्यात आहे, तर मग कोण आलं म्हणजे स हिंदू खतऱ्यात राहणार नाही हे त्यांना सांगितलं पाहिजे.
सर, जाता जाता एका शेवटचा प्रश्न आहे, युवकांकडे रोजगार नाही आहेत, राज्य सरकारसुद्धा युवकांना रोजगार उपलब्ध करून देत नाही आहे, तुम्ही युवकांना काय आवाहन कराल सर?
रोजगार भेटला नाही हे दुःख आहेच, पण मुद्द्यापासून भरकटून त्याच्या हाती जो झेंडा दिला ना हे त्याच्यापेक्षा जास्त दुःख आहे. म्हणजे या झेंड्यामुळं मुद्द्यापासून दूर जाऊन त्याच्या बेरोजगाराचा प्रश्न तर निर्माण झाला, पण त्याच्या बापाचाही प्रश्न निर्माण झाला, त्याच्या शेतीचाही प्रश्न निर्माण झाला, त्याच्या शिक्षणाचाही प्रश्न निर्माण झाला आणि त्याच्या आरोग्याचाही प्रश्न निर्माण झाला. आणि हे प्रश्न सगळे बाजूला का पडले? फक्त एका झेंड्यामुळे पडले. कोणाचा निळा आला, कोणाचा हिरवा आला आणि कोणाचा भगवा आला. म्हणजे मला कधी कधी भीती वाटतं, जसं आपण म्हणायचं इळा पिळा जाऊ दे आणि बडीचं राज्य येऊ दे, आता यांनी बडीच गायब केला, राज्य तर लई दूरची गोष्ट आहे. म्हणजे एक शेतकरी राष्ट्रवादीचा झाला, दुसरा काँग्रेसचा झाला, तिसरा भाजपचा झाला, त्याच्यातून सुटला तो मग माळी झाला, तेली झाला, कुंभी झाला, पाटील झाला, धनगर झाला, हिंदू झाला, मुसलमान झाला, बौद्ध झाला, शेतकरी ठेवलाच नाही. म्हणजे व्यवस्थित ह्या सगळ्या पक्षाचं, हे सगळे जे राजकीय मोठे पक्ष आहे यांनी राजकारणाशिवाय काहीच याच्यातून साध्य करायचं नाही आहे. हे अनेक गोष्टी जर पाहिल्या तर ते काँग्रेस असू दे का भाजप असू दे, यांनी मुळातूनच कष्ट करणे करणारा माणूस किंवा प्रामाणिकपणे जगणाऱ्या माणसाला इथं कुठलाही वाव नाही. त्याच्यात त्याला काही करण्याची इच्छा पण नाही आहे. तुम्ही पहा, शिक्षण विभाग पहा, आरोग्य विभाग पहा, जे सामान्य माणसाच्या रोज संपर्कात येणारा विषय आहे ते कसे देश धडीला लागले तुम्हाला लक्षात येईल. आणि म्हणून सगळ्या युवकांना नम्र आवाहन करतो आहे का प्रत्येकाचा आपापला धर्म नक्की आपल्या आपल्या जातीचा अभिमान असलं पाहिजे. पण निवडणूक हे या देशाला तारणारी असतं, या देशाला एक कलटणी देणारी असतं. ते विचारावर आणि मुद्द्यावर आधारित झाली पाहिजे. ते झेंड्याच्या रंगावर किंवा जातीच्या आधारावर न होता ते खऱ्या अर्थानं आम्ही पाहतो विचारावर व्हावी ह्या अपेक्षा आहे.